श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशी निमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या सोमवार, उद्या आहे आमलकी एकादशी. तर ही एकादशी का म्हणून साजरी केली जाते किंवा मग या दिवशी आपल्याला कुठले छोटे उपाय करायचे आहे, कुठल्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे, हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर बघा, मराठी वर्षातील शेवटचा फाल्गुन मास सुरू आहे आणि फाल्गुन मासात अनेक सण व्रत साजरे केले जातात. फाल्गुन शुद्ध एकादशीला आमलकी एकादशीचं व्रत केलं जातं. या एकादशीला रंगभरणी एकादशी किंवा आवळा एकादशी देखील म्हटलं जातं. आता याचं कारण काय आहे हे देखील आपण पुढे जाऊन जाणून घेणार आहोत. शुभ मुहूर्त काय आहे, व्रताचं पूजन कसं करायचं, हे सगळं काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजणारच आहे. तर बघा, मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येत असते. त्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व आहे आणि त्याची वेगवेगळी नावं असतात. त्या नावांप्रमाणे त्याचं महत्त्व देखील वैशिष्ट्यपूर्ण असतं. आता एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे विष्णू भगवानांची सेवा आपल्याला ह्या दिवशी करायची असते. मग विष्णू भगवान म्हटलं तर विष्णू भगवानांची अनेक प्रकारची रूपं आहे, जसं की स्वामी महाराज आहे, विठ्ठल आहे, कृष्ण आहे. आपण ज्या देवाला मानतो किंवा आपण ज्या देवावर जास्त श्रद्धा ठेवतो त्या देवाची जर आपण पूजा केली तर निश्चितच ती श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचत असते. आता फाल्गुन मास जो आहे तो वसंताचा आणि सोबतच उन्हाळ्याचा महिना आहे. चैत्र पालवी आलेली असते आणि सृष्टी आपले रूप पालटत असते. आमलकी एकादशी ही तिथी आवळा एकादशी म्हणून ओळखली जाते, कारण आवळा हा विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे असं म्हटलं जातं. आवळा जो आहे त्याच्या झाडाचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला गोदानाचं पुण्य मिळतं. आता पूर्वीच्या काळी सुवर्णदान केलं जायचं, सोन्या नाण्याचं दान करून या व्यतिरिक्त गोदान केलं जायचं, भूदान केलं जायचं. पण आजच्या जमान्यामध्ये त्या गोष्टी आपल्याला सहज शक्य नाही, कारण महागाई तेवढी आहे आणि काळही बदललेला आहे. पण तरीही जर आपण छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब केला तर निश्चितपणे आपल्या पदरी देखील पुण्य पडतं. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करा. आता आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे, तो कशा पद्धतीने करायचा किंवा इतर अजून कुठले उपाय करायचे हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त आवळा आता धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा असला तरीही आयुर्वेदानुसार आपण जर विचार केला तर आयुर्वेदातून देखील आवळ्याचं विशेष असं महत्त्व आहे. आता अनेक आजारांवर आवळा हा रामबाण उपाय देखील आहे. आवळ्याच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं, म्हणून आवळ्याचा वापर किंवा आवळ्याच्या वृक्षांची यथासांग पूजा केली तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशी सोमवारी 10 मार्च 2025 रोजी आहे. फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशी प्रारंभ रविवारी सकाळी 7:45 झालेला आहे, तर सोमवारी सकाळी 7:44 एकादशीची समाप्ती आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची परंपरा असल्यामुळे फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशीचे व्रतपूजन सोमवारी 10 मार्च 2025 रोजी करावे असं सांगितलेलं आहे. पुराणांमध्ये आमलकी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीपूर्वी ही एकादशी येत असल्यामुळे तिला रंगभरणी एकादशी देखील म्हटलं जातं.
आता एकादशीच्या व्रताचं विशेष असं महत्त्व आहे, पण बऱ्याच जणांना एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. मग त्याची विविध प्रकारची कारणं असू शकतात. पण असं म्हटलं जातं की आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याचं सेवन हे आवर्जून केलं पाहिजे. व्रत केल्याचं जे पुण्य आहे ते आपण आवळा खाऊन मिळवू शकतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून आवळा खाण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आवळा खाल्ल्याने देखील भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होत असते. या व्यतिरिक्त आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आजूबाजूला कुठे जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य असेल तर तो विष्णू सहस्रनामाचा एक पाठ तुम्ही करू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप, 11 माळा जप देखील तुम्ही त्या ठिकाणी बसून करू शकतात. पण आवळ्याच्या झाडाची पूजा, आवळ्याच्या झाडाला स्पर्श उद्या आपल्याला आवर्जून करायचा आहे. आता दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात, सकाळी करा किंवा संध्याकाळच्या वेळेस जरी केलं तरीही चालणार आहे, पण उद्याच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा आवर्जून करा. त्यानंतर बघा, ज्यांना कोणाला आवळ्याच्या झाडाच्या ठिकाणी श्रीफळ अर्पण करायचं आहे ते श्रीफळ देखील अर्पण करू शकतात. आता काही ठिकाणी बघा आवळ्याच्या झाडाखाली मंगल कलश स्थापन केला जातो. आपल्या घरून तांब्या, नारळ हे जे काही साहित्य आहे ते घेऊन जायचं, तिथे कलशाची स्थापना करायची, दिवा प्रज्वलित करायचा, विष्णूंचं स्मरण करायचं आणि तिथे बसून विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने सेवा करायची. सेवा पूर्ण झाल्यानंतर हा नारळ त्या ठिकाणी ठेवून द्यायचा आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. पण जर तुम्हाला हे सगळं करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त सेवा जरी त्या ठिकाणी केली तरीही चालणार आहे. आता हे झालं आवळ्याच्या झाडाच्या बाबतीत काय करायचं ते. आता उद्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही काही पदार्थ खायचे नाही, ते कुठले तर बघा, उद्या अर्थात बऱ्याच जणांचा उपवास असतो, पण ज्यांचा उपवास नसतो त्यांनी देखील विशेष काळजी घ्यायची आहे. कांदा लसूण शक्यतो आपल्याला वर्ज्यच करायचा आहे. भलेही तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला कांदा लसूण आपल्या जेवणामध्ये घ्यायचा नाही. या व्यतिरिक्त मसुराची जी डाळ असते ती देखील उद्याच्या दिवशी आपल्याला खायची नाही. त्यानंतर भात देखील आपल्या जेवणामध्ये उद्या असता कामा नये. बऱ्याच जणांची सवय असते की एक वेळ चपाती नसली तर चालते, पण भात हा लागतोच लागतो. पण एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खाऊ नये. आपल्याला हा देखील एक नियम आवर्जून पाळायचा आहे. त्यामुळे भाताचं सेवन उद्याच्या दिवशी आपल्याला करायचं नाही. या व्यतिरिक्त मांसाहार तर एकादशीच्या दिवशी केला जात नाही, पण क्वचित काही ठिकाणी केला जात असेल तर चुकूनही एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करा नका करू, पूजा करा नका करू, पण मांसाहार मात्र तुमच्या घरामध्ये कधीही शिजवू नका. ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी इतर कुठल्या गोष्टी केल्या जातात तर त्या बाबतीत आपण एक नवीन व्हिडिओ बनवणारच आहोत, पण तरीही थोडक्यात सांगते. उद्याच्या दिवशी शक्यतो आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची आहे. दानधर्म करणं शक्य असल्यास उद्याच्या दिवशी तुम्ही निश्चितपणे तुम्हाला जे शक्य होणार आहे ते दान करू शकतात. पैशांच्या स्वरूपात करू शकतात किंवा धान्यांच्या स्वरूपात काही खाण्याची वस्तू एखाद्या व्यक्तीला वडापाव जरी तुम्ही घेऊन दिलात तरीही त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे जेवढं शक्य होणार आहे तेवढं दान तुम्ही करू शकतात. आता हे दान तुम्ही मंदिरातही करू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला जर कोणी गरजू व्यक्ती तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी जाऊन दान केलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही नक्कीच दानधर्म करू शकतात.
त्यासोबतच तुळशी मातेची देखील सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण केलं जात नाही, पण उद्याच्या दिवशी जर आपण तुळशी मातेजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावून तुळशी मातेसमोर विष्णू सहस्रनाम म्हटलं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला तर निश्चितपणे तुळशी मातेचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. कारण जेव्हा आपण तुळशी मातेची सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघंही आपल्यावर प्रसन्न होत असतात. या व्यतिरिक्त तुळशी मातेला तुम्ही अजूनही जर लाल रंगाची चुनरी किंवा कलावा अर्पण केलेला नसेल, सौभाग्याची एखादी वस्तू तुम्ही अर्पण केलेली नसेल तर उद्याच्या दिवशी ती देखील तुम्ही अर्पण करू शकतात. पण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श केला जात नाही. ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्या लांबून करायच्या आहे, तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही. उद्यासाठी जी आपल्याला पानं लागणार आहे ती आपण आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतो किंवा तुम्ही जर विकत आणणार असाल, जिथून फुलं घेतात तिथून जर तुळशीपत्र आणणार असाल तर हरकत नाही, त्या ठिकाणाहून आणलेली तुम्हाला चालतील. पण तुळशीपत्र तुम्ही तोडू नका. या व्यतिरिक्त तुळशीला स्पर्श करू नका, जल अर्पण करू नका. त्यासोबतच तुम्ही जर तुळशी मातेसमोर तुलसी चालीसा किंवा श्री सुक्तमचं पठण केलं तर त्याने देखील आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. जेव्हा आपण तुळशी मातेची सेवा करतो तेव्हा आपोआप माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू देखील आवर्जून असतातच. त्यामुळे दोघांचाही आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुळशीचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणूनच तुळशी मातेची सेवा करा. भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची जी सेवा करणं शक्य होणार आहे ती उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करायला विसरू नका, आवळ्याचं सेवन करायला विसरू नका. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या दिवशी आपल्याला ह्या 2-3 ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचं पालन करायचं आहे. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्ही swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.